यंदा सोलापुरात पूज्य साने गुरुजींच्या प्रेरणेने राष्ट्रीय एकात्मता व सर्व धर्म संस्कृती भाषा समन्वयाच्या दृष्टीने कार्य करत असलेली साने गुरुजींच्या विचारांची संस्था आंतरभारती ट्रस्ट पुणे व आंतरभारती शाखा सोलापूरतर्फे बुधवार दिनांक 25 डिसेंबर रोजी आंतरभारती स्नेह मिलन कार्यक्रम आयोजित करणार आहेत. या कार्यक्रमासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य व साने गुरुजी प्रेमी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. ऑर्किड स्कूल व ज्युनियर कॉलेज येथे आयोजित या विशेष कार्यक्रमात पूज्य साने गुरुजी यांची विचारधारा, सोलापूरचे ऐतिहासिक महत्त्व आदी विषयांवर आधारित तज्ज्ञांची व्याख्याने आणि सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न होणार आहे. कार्यक्रमाचे उद्घाटन सोलापूर मनपा आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते, अध्यक्षस्थान आंतरभारती पुण्याचे राष्ट्रीय अध्यक्ष पांडुरंग नाडकर्णी गोवा हे भूषवणार आहेत. प्रमुख पाहुणे म्हणून सोलापूर विद्यापीठाचे प्रथम कुलगुरू डॉक्टर इरेश स्वामी, प्रमुख वक्ते म्हणून डॉक्टर श्रीकांत येळेगावकर उपस्थित राहणार आहेत. या प्रसंगी प्राचार्य नरेश बदनोरे, आंतरभारती ट्रस्ट पुण्याचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष अमर हबीब, अंबाजोगाई उपाध्यक्ष संगीता देशमुख वसमत, कार्यवाह डॉक्टर DS कोरे पुणे, राष्ट्रीय कोषाध्यक्ष प्राचार्य डॉक्टर उमाकांत चनशेट्टी उपस्थित राहणार आहेत. सोलापुरात प्रथमच होणाऱ्या या स्नेह मेळाव्याला साने गुरुजी प्रेमींनी उपस्थित राहून कार्यक्रम यशस्वी करावा असे आवाहन आंतरभारती सोलापूर शाखेचे अध्यक्ष प्राचार्य सुभाष शास्त्री, उपाध्यक्ष प्रमोद शहा, सचिव प्राध्यापक डॉक्टर राजशेखर नळगे, शाखा कोषाध्यक्ष अरुण धुमाळ, सहसचिव गणेश लेंगरे आणि सर्व कार्यकारिणी सदस्य यांनी आवाहन केले आहे.
श्यामची आई त्यांची जी कृती आहे अत्यंत महत्त्वाची, त्यातून संस्काराचे धडे घेण्यासारखे आहेत आणि त्या संस्कारातूनच जी संवेदनात्मक वृत्ती माणसाची वाढते आणि ती संवेदनात्मक वृत्ती आयुष्यात त्यांनी जपली आणि त्यांच्या ते साहित्यामधूनही दिसून येतं, प्रत्येक साहित्य ग्रंथामधून दिसून येतं समाजाप्रती जी संवेदना आपण ठेवली पाहिजे. आणि 1930 साली ते गांधीजीबरोबर जोडले गेले, त्यांच्या आंदोलनामध्ये त्यांनी भाग घेतला आणि तुम्हाला माहीत आहे स्वातंत्र्य चळवळीतील जे सेनानी होते सगळ्यांना ज्या पद्धतीनं जेल किंवा कारावास भोगावा लागला त्याच्यामध्ये यांनाही भोगावा लागला. आणि त्रिचनापल्लीमध्ये ते जेव्हा कारावास भोगत होते, त्रिचनापल्ली चेन्नई, तर तिथं त्यांच्या लक्षात आलं की सगळे जे इथे कैदी आहेत ते सर्व विविध भाषेचे आहेत, एकमेकाला एकमेकाची भाषा माहीत नाही. ही समस्या त्यांच्या लक्षात आली म्हणून त्यावेळेला त्यांच्या डोक्यात आले की आपण आता भारताच्या एकतेसाठी, भारताच्या सांस्कृतिक एकतेसाठी, भाषिक, प्रांतिक आणि धार्मिक एकतेसाठी आपण काहीतरी आयुष्यभर कार्य केलं पाहिजे या उद्देशाने ते कार्य करू लागले. विश्वभारती म्हणजे शांतिनिकेतनच्या संदर्भात जे टागोरांनी वसुधैव कुटुंब, संपूर्ण विश्वच आपलं कुटुंब आहे या अर्थाने ते आपल्या विचारधारा त्यांनी वाढवली. त्या पद्धतीनं यांनी एक हृदय भारत जननी, भारताचे आम्ही सर्वजण एक या उद्देशाने कार्यरत व्हायचं यांनी ठरवलं आणि त्यांची दिशा त्यांना लागली. तेव्हापासून ते गांधीजींच्या छत्रछायेखाली काम करू लागले. आणि आपल्याला माहीत आहे, सर्व धर्माच्या दृष्टीनं त्यांना काम करीत असताना पंढरपूरच्या त्याच्या प्रवेशाच्या संदर्भात दलित लोकांचा प्रवेश पंढरपूरच्या पांडुरंगाच्या मंदिरामध्ये झाला पाहिजे या उद्देशाने ते जवळजवळ 10 दिवस उपवास करीत राहिले 47 साली. आणि 10व्या दिवशी त्यांना ती सफलता मिळाली आणि फार महत्त्वाचं काम ते आयुष्यात होतं. पण गांधीजींच्या मृत्यूनंतर मात्र ते थोडंसं खचले होते. सामाजिक दुर्लक्षा पाहून त्यांना थोडंसं मनामध्ये अत्यंत वाईट वाटलं. मी सुरुवातीला सांगितलं की सामाजिक संवेदना अत्यंत सूक्ष्म होती, त्यांना अत्यंत त्या परिस्थितीचा वाईट अनुभव आला आणि त्यांनी शेवटी आत्महत्येमध्ये त्यांचा शेवट झाला. या सर्व विचाराने
मग तिथे आम्ही कार्यरत आहोत. खानापुरे सर आहेत.
कुठे चालते कथा मला?
आम्ही वेगवेगळ्या शाळांमधून जाऊन वर्कशॉप घेतो त्याचं, कथेचं. कारण प्रकाश मोहाडेकरांनी त्यांचं खरं स्मारक कोणतं, तर खरं स्मारक म्हणजे त्यांचं कथाकथन, कथाकथनामधून संस्कार. मग घरोघरी अशा श्यामच्याईच्या पुस्तकांचं वाटप करतो, वंचितांना मदत करतो.
नाही, पण असं ऐकण्यात येत नाही, कधी बातम्या पण येत नाहीत. आता काही व्याख्यानमाला होतीये किंवा कार्यक्रम होतात असं ऐकण्यात
वर्षातून काय झालंय, सरांची प्रकृती ठीक नसल्यामुळे कार्यकर्ते पण कमी झाले. मग आम्ही आपल्या शाळेत
मग तरुण पिढीकडे दिलं पाहिजे ना सर. विचाराची धारा कशी असते, नवीन पिढीला पण आपण ते दिलं.
अविनाशजी, तरुण पिढीकडे आपण हे सुपूर्द करतो, पण तरुण पिढी यायलाच तयार नाही.
बरं.
मग आम्हालाच आता आता मी तर 75 वर्षाचा होऊन गेलो, ते 83 वर्षाचे.
नाही, तिथं वेगळं बोलतात, हे पदच सोडत नाहीत, आम्हाला येतच नाही असं म्हणतात. हो, म्हणजे दुसरे दुसरी बाजू असेल.
आम्ही आता सोडत काय, पण ते येतच नाही. मग हे ही
नाही, मध्यंतरी अशी तिथं आल्यावर चर्चा म्हणजे इथं चळवळीत का काम करत नाहीत लोक या जुन्या, तर तिथं जुने लोक पदच सोडत नाहीत म्हणतात.
हो ना.
मी म्हटलं राजकारणात चालतं इथपर्यंत, तिथं तिथं कसं काय असं नाही.
नाही नाही नाही, ते आता ममाणे सर नेहमी म्हणतो मी आत्ता सोडत काय.
नाही, मामाणे सरांचं सोडा आता, ते माहिती मला त्यांचा हे नाही विषय ते, आणि ते बाजूला झाले स्वतःच अनेक ठिकाणावर बाजूला, वृत्तपत्रकार संघटना पण होती त्यांची, तेही बाजूला झाले.
हो, आता खानापुरे अविनाशजी, आंतरभारती शाखा सोलापूरच्या वतीने मी आंतरभारती शाखा सोलापूरचा कोषाध्यक्ष या नात्याने आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आज ही जी पत्रकार परिषद आपण घेत आहोत, या पत्रकार परिषदेसाठी जी मंडळी उपस्थित आहेत त्यांची मी नावं सांगतोय. जे उपस्थित नाहीत त्यांचं नंतर नाव सांगतो, ओळख करून देतो. हे आमच्या शाखेचे, सोलापूर शाखेचे अध्यक्ष प्राचार्य सुभाष शास्त्री सर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट प्रमोद शहा सर, मी कोषाध्यक्ष अरुण कुमार धुमाळ आणि आमचे जे सक्रिय आजीव कार्यकर्ते आहेत त्यापैकी माझे मित्र प्राचार्य प्रेमचंद मेने सर, नंतर सुनील वसाळे सर आणि आमच्या भगिनी प्राध्यापिका डॉक्टर अमिता जावळे मॅडम. आणखी काही येणार होते पण कुठेही कारणास्तव ते येऊ शकले नाही. त्यामध्ये इथं प्रेस नोटमध्ये प्राध्यापक डॉक्टर राजशेखर नळगे हे नाही आहेत, नंतर गणेश लेंगरे हे दोघे नाही आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.